ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज पहाटे कल्याण शहाड परिसरात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया जात असल्याची घटना घडली होती. मात्र या घटनेची माहिती पालिका कर्मचाऱ्यांना मिळताच युद्ध पातळीवर काम करत अवघ्या दोन तासात पाईपलाईनची दुरुस्ती करत पाणी पुरवठा सुरळीत केलाय. याबाबत कार्यकारी अभियंता पाणी विभागाचे राजू राठोड यांना विचारलं असता आज पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास बारावे येथील उल्हास नदीच्या बाजूला शहाड येथे बारावे जलशुद्धीकरण केंद्रावरून येणाऱ्या तेराशे एकवीस मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी लिकेज झाल्याची माहिती मिळाली होती. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देत पूर्ण पाणीपुरवठा बंद करून युद्ध पातळीवर काम करून दोन तासात लिकेज काढण्याचं काम पूर्ण करून कल्याण व पूर्व व कल्याण पश्चिम परिसरातील पाणीपुरवठा सुरू करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
अ, माझं नाव राजू राठोड, अ, कार्यकारी अभियंता यांत्रिकी. अ, आज सकाळी साडेचार ते पाचच्या सुमारास बारावे येथील रॉ वॉटरचा फ्लो कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी बारावे ऑपरेटरकडून मला फोन आला. त्यानंतर अ, मोहना पंपिंग स्टेशन येथील अ, स्टाफला मी लाईन चेक करायला सांगितले. अ, तर मोहना पंपिंग स्टेशन येथे स्टाफनी अ, उल्हास नदीच्या बाजूला शहाड साईडला एक अ, मोहना उद्दंचन केंद्र ते बारावे जलशुद्धीकरण केंद्र अ, या दरम्यान पाणी पुरवठा करणारी तेराशे एकवीस मिमी व्यासाची जलवाहिनी शहाड बाजूला उल्हास नदीच्या जवळ लिकेज असल्याचं त्यांनी त्यांच्याकडून कळालं मला. त्यानंतर ताबडतोब त्या संदर्भात अ, मान्य कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा घोडेसाहेब यांना कळविण्यात आलं आणि त्यानंतर एक साधारणतः सहाच्या आसपास सर्व पंपिंग बंद केली मोहना येथून आणि काम युद्धपातळीवर सुरू केलं. तर सहा ते साडेआठ या दरम्यान सदर लिकेज काढण्याचं काम पूर्ण करण्यात आलं व साडेआठ अ, नंतर पंपिंग चालू करून कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला. साधारणतः हे लिकेज काढण्याचं काम अ, सहा ते अ, साडेआठपर्यंत म्हणजे अडीच तासामध्ये युद्ध पातळीवर पूर्ण करण्यात आलं. हे काम करताना कार्यकारी अभियंता मान्य कार्यकारी अभियंता घोडे साहेब हे स्वतः उपस्थित होते व पाणी पुरवठाचा अ, स्टाफ कल्याण विभागाचा यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या मेहनतीने हे लिकेजचं काम पूर्ण करण्यात आलं.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.